नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण MBBS तसेच BDSचा राऊंड 2 कधी होईल, राऊंड 2चे नियम काय आहेत व या राऊंडसाठी कोणते विद्यार्थी पात्र असतील या सर्व गोष्टींसंदर्भाने माहिती घेणार आहोत. ज्याही विद्यार्थ्यांना राऊंड 1मध्ये कॉलेज मिळालं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी free Exit आहे का? मिळालेले कॉलेज जॉईन नाही करायचे. ज्या विद्यार्थ्यांचं खूप दूर कॉलेज मिळालं आहे किंवा काही विद्यार्थी असे आहेत की ज्या विद्यार्थ्यांना मिळालेलं कॉलेज पसंत नाही, तर अशा विद्यार्थ्यांनी पुढील प्रोसेस काय करायची? ज्या विद्यार्थ्यांच्या नावासमोर चॉईस not available असा आलेला आहे या विद्यार्थ्यांनी काय करायचं असेल, तर ही सर्व माहिती आपण या व्हिडिओ मार्फत घेणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच येणाऱ्या सर्व माहितीपूर्ण अपडेटसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सर्व माहितीपूर्ण अपडेट टाइम टू टाइम तुम्हाला मिळत राहतील. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात अगोदर आपण अशा विद्यार्थ्यांसंदर्भाने माहिती घेऊ की ज्या विद्यार्थ्यांना राऊंड 1मध्ये कॉलेज मिळालं आहे परंतु काही कारणास्तव ते कॉलेज आवडले नाही. जर अशा विद्यार्थ्यांना राऊंड 1मध्ये free Exit घ्यायची असेल तर असे विद्यार्थी free Exit घेऊ शकतात. फ्री एक्झिटचा अर्थ असा आहे की जेही कॉलेज तुम्हाला मिळालेलं आहे त्या ठिकाणी तुम्हाला जाण्याची गरज नाही किंवा कोणत्याच प्रकारची प्रोसेस करण्याची गरज नाही. तुम्ही राऊंड 2मध्ये जी काही चॉईस फिल सुरू होईल त्यामध्ये नव्यानं चॉईस फिल करून राऊंड 2मध्ये भाग घेऊ शकता. फ्री एक्झिटचा थोडक्यात अर्थ सांगायचा झाला तर free Exit जेही विद्यार्थी घेणार आहेत अशा विद्यार्थ्यांना काहीच करण्याची गरज नाही. या विद्यार्थ्यांनी डायरेक्टली ज्याही वेळेस राऊंड 2ची प्रोसेस सुरू होईल त्यावेळेस राऊंड 2साठी चॉईस फिल करून पुढील प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घ्यावा. त्यानंतर आता आपण अशा विद्यार्थ्यांसंदर्भाने माहिती घेऊ की ज्या विद्यार्थ्यांना बेटरमेंटसाठी जायचं आहे. आता आपण या ठिकाणी एक विद्यार्थी पाहू शकतो. या विद्यार्थ्याला गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज अलिबाग हे कॉलेज मिळालेलं आहे, परंतु या विद्यार्थ्याला हे कॉलेज बदलून पाहिजे आहे. तर या विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, जेही कॉलेज तुम्हाला राऊंड 1मध्ये मिळालं आहे त्या कॉलेजला जाऊन तुम्ही रिपोर्टिंग करा. हे कॉलेज तुमच्या हाताशी राहू द्या व राऊंड 2मध्ये तुम्ही जे काही कॉलेज तुम्हाला पाहिजे आहेत त्या कॉलेजेसची चॉईस फिल करून राऊंड 2मध्ये तुम्ही बेटरमेंटसाठी जाऊ शकता. जर तुम्हाला बेटरमेंटसाठी जायचं असेल तर राऊंड 1मध्ये जे काही कॉलेज मिळालं आहे त्या ठिकाणी फक्त तुम्हाला जॉईनिंग करायचं आहे, रिटेन्शन फॉर्म भरून द्यायचा नाही.
जर तुम्ही फक्त जॉईनिंग केलं तर तुम्ही राऊंड 2 मध्ये बेटरमेंटसाठी पात्र आहात. तर अशा प्रकारे ज्याही विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालं आहे व बेटरमेंटसाठी जायचं आहे, तसेच ज्या विद्यार्थ्यांना free Exit घ्यायचा आहे, या संदर्भाने हे महत्त्वाचे मुद्दे होते. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. आता आपण अशा विद्यार्थ्यांसंदर्भाने माहिती घेऊ की ज्या विद्यार्थ्यांच्या नावासमोर चॉईस not available असं आलेला आहे. या ठिकाणी आता एक विद्यार्थी आपण पाहू, एक मिनिट. तर या ठिकाणी एक विद्यार्थी आहे. या विद्यार्थ्याच्या नावासमोर तुम्ही पाहू शकता चॉईस not available अशा पद्धतीनं आलेला आहे. तर या विद्यार्थ्यांना आता काहीच करण्याची गरज नाही. ज्याही वेळेस राऊंड 2 ची चॉईस फिलिंग सुरू होईल, या विद्यार्थ्यांना ज्याप्रमाणे आपण राऊंड 1 मध्ये चॉईस फिल केली होती त्याचप्रमाणे राऊंड 2 ची चॉईस फिल करायची असेल. राऊंड 2 मध्ये डायरेक्टली तुम्ही चॉईस फिल करून राऊंड 2 व त्यापुढील प्रवेश प्रक्रियेसाठी पात्र ठराल. तर ज्याही विद्यार्थ्यांच्या नावासमोर अशा प्रकारे चॉईस not available आलेला आहे त्या विद्यार्थ्यांनी या गोष्टीची नोंद घ्या. तसेच कोणते विद्यार्थी पात्र आहेत या संदर्भाने जर थोडक्यात सांगायचं झालं तर ज्याही विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालं आहे, ज्या विद्यार्थ्यांनी free Exit घेतलेला आहे, ज्या विद्यार्थ्यांनी मिळालेल्या कॉलेजला रिटेन्शन दिलेलं नाही, असे सर्व विद्यार्थी MBBS तसेच BDSच्या राऊंड 2 साठी पात्र आहेत व हे सर्व विद्यार्थी नव्यानं चॉईस फिल करून राऊंड 2 व त्यापुढील प्रोसेसमध्ये भाग घेऊ शकतात. या संदर्भात जर आणखी काही तुमचे डाऊट्स असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. या व्हिडिओमुळे जर तुमची मदत झालेली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तसेच महाराष्ट्रातील जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून त्याही विद्यार्थ्यांची या व्हिडिओमुळे मदत होईल. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.